समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी माळवाडी येथे काकासाहेब चितळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. यामध्ये 49 जणांची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. काकासाहेब चितळे फाउंडेशन, जायंट्स ग्रुप व नॅब नेत्र रुग्णालयात मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने काकासाहेब चितळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त नेत्र तपासणी व नेत्र शस्त्रक्रिया शिबिराचे मोफत आयोजन माळवाडी येथील माता बाल संगोपन केंद्रामध्ये करण्यात आले. या शिबिरामध्ये 135 नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. यातील नेत्रदोष असणाऱ्या 49 नेत्ररुग्णांच्या यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. नेत्र शस्त्रक्रियेसाठी जाणाऱ्या नागरिकांना घेऊन जाणे, परत आणणे, त्यांच्या राहण्याची, खाण्यापिण्याची मोफत सोय करण्यात येणार असल्याची माहिती नॅब नेत्र रुग्णालयाच्या पथकाने दिली आहे. तत्पूर्वी सकाळी उद्योजक गिरीश चितळे, सरपंच सौसीमा शेटे, मकरंद चितळे, भक्ती चितळे, सुबोध वाळवेकर यांच्यासह जायंट्स ग्रुपचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या उपस्थितीत स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी अनेकांनी काकासाहेबांना अभिवादन करताना त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. शिबिरासाठी आलेल्या शिबिरार्थींनीही काकासाहेबांना अभिवादन केले. यावेळी महिला सहेली ग्रुपच्या सर्व महिला सदस्या, पदाधिकारी, नॅब नेत्र रुग्णालयाचे डॉक्टर उत्कर्षा धेंडे, राजेंद्र माळी, प्रशांत मनोकर, दिगंबर शिंदे, सूरज पोद्दार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.